नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, महापालिका, ग्रामपंचायत यांच्या निवडणुका का होत नाही आणि या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. गेल्या तीन ते चार वर्षापासून महाराष्ट्रातील सुमारे एकोणतीस महापालिका, नगरपालिका तसेच अनेक ग्रामपंचायता, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका प्रलंबित सरकारनं ठेवलेल्या आहेत आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही निवडणूक आयोगाची आहे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगानं जर या निवडणुका व्यवस्थित घेतल्या असत्या तर आतापर्यंत या निवडणुका झाल्या असत्या, परंतु त्या निवडणुका होत नाही याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. निवड जर व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य म्हणजे लोकशाही आणि भारताने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीपासून राज्यघटनेप्रमाणे कारभार करण्याचं आश्वासन जनतेला दिलेलं आहे आणि भारत हे सार्वभौम राष्ट्र आणि गेल्या अनेक वर्षापासून ह्या निवडणुका नियमित आणि वेळेवर होत असतात. परंतु गेल्या पाच ते दहा वर्षापासून, सुमारे पाच वर्षापासून स्थानिक स्वराज्याच्या स- ज्या निवडणुका आहेत या विविध कारणं दाखवून महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग हे पुढे ढकलत आहे किंवा घेण्यास असमर्थ व्यक्त करत आहे. आणि तशातच आता महाराष्ट्रावर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी महाराष्ट्राच्या निवडणुका या होणं आव अपेक्षित आहे. परंतु त्या निवडणुका देखील पुढे जाण्याची शक्यता असून महाराष्ट्रावर राष्ट्रपती शासन लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये काल एक याचिका आली आणि नगरपालिका, महापालिका या निवडणुका का लागत नाही तर या संदर्भामध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न आला. केंद्र सरकारनं योग्य तो डाटा उपलब्ध करून दिला नाही ओबीसीच्या, त्यामुळं प्रघार प्रभाग रचनेमध्ये अडथळे आले. आधी आधी हलफनामा हा प्रतिज्ञापत्र हे राज्य निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. कधी सरकारने आपली समर्थता व्यक्त केली, कधी निवडणूक आयोगाने केली आणि याबद्दल सुप्रीम कोर्टानं असंच सांगितलेलं आहे की आम्हाला ज्या वेळेला वेळ मिळेल, इतर कामं नसतील त्यावेळेला हा विषय आम्ही सुनावणीला घेत आहोत. आणि त्यामुळं निवडणूक का होत नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि यामध्ये भारतामध्ये जी लोकशाही आहे ती भांडवलशाही लोकशाही चालू झाली आहे असं ती एकंदर पाच ते दहा वर्षापासून दिसून आलेलं आहे प्रकर्षानं. आणि भांडवलदार मंडळी आपलं कारभार हित सांभाळून घेण्यासाठी हा असा प्रकार करतात असं एकूण दिसून आलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही भांडवलदार लोकांची पार्टी आहे, उच्चवर्गीयांची पार्टी आहे आणि त्यामुळे त्यांना लोकशाहीबद्दल एवढी कळकळ आहे असं दिसून आलेलं नाही. कारण स्थानिक पातळीवर ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, महापालिका असो, नगरपालिका असो, याच्यातनं नेते घडवले जातात आणि सत्तेचं विकेंद्रीकरण यामुळे होत आहे. परंतु गेल्या पाच सात वर्षामध्ये केंद्र सरकारनं राज्याच्या अधिकारावर गदा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच राज्यामध्ये जे जे चाललेले आहेत संस्था आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ज्या स्थानिक प्रशासन याच्यावर गदा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा स्वातंत्र्य जे राज्यघटनेने दिलेले स्वतंत्र जे काही सरकारी स्वायत्त संस्था आहेत, मग त्याच्यामध्ये निवडणूक आयोग असो किंवा न्यायालय असो किंवा इतर जे काही ज्या ज्या काही संस्था आहेत, सहकार बोर्ड असो, या सर्वांवर नियंत्रण आपलंच असावं, केंद्राचंच नियंत्रण असावं, सत्ताधारी पक्षाचंच नियंत्रण असावं. अशा पद्धतीचा जो काही खेळ चालू केलेला आहे त्यामुळे लोकशाही धोक्यात आलेली आहे. आणि ही लोकशाही धोक्यात आणण्याचं काम त्या ज्या संस्थाचं सार्वजनिक संस्था ज्या आहेत, सहकारी संस्था आहेत, त्या त्यांचं घटक प्रमुखांची आहे, पण घटक प्रमुख देखील सरकारच्या दबावाखाली काम करतात असं एकूण दिसून आलेलं आहे. निवडणूक आयोगाचंच काम आहे, दर पाच वर्षांनी निवडणुका घ्यायच्या आहेत. जिथे जिथे निवडणूक घेणं आवश्यक आहे तिथे तात्काळ घेणं गरजेचं आहे. घटनेनं त्यांना दिलेलं काम आहे, त्या पद्धतीनं राष्ट्रपतीनं त्यांना दिलेले अधिकार आहेत. असं असताना ते संस्था आपले अधिकार वापरत नाहीत, त्यामुळं लोकशाहीला लोकशाहीचे जे विकेंद्रीकरण झालेलं आहे ती फळं सामान्य लोकांना मिळत नाही. आणि हे अत्यंत गंभीर बाब आहे. जर निवडणूक आयोग आपल्या निवडणुका घेण्यास असमर्थ व्यक्त करत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जो काय सावळा गोंधळ चालू आहे त्यामुळं कायदा अस्तित्वात आहे काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे. सरकार सोयीनुसार कायद्याला वाकवत आहे. जे जे सत्तेवर बसलेले आहेत ते कायद्याचा अर्थ वेगवेगळा काढत आहे. विलंब चाललेला आहे, लोकांना न्याय मिळत नाही आणि यामुळं अराजकतेची स्थिती निर्माण झालेली आहे. मग ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये निर्णय घेतले गेले, काही गोष्टी सरकारनं निर्णय घेतले आणि त्या सरकारच्याच निर्णयाची रीत सुप्रीम कोर्टाने देखील बांगलादेशमध्ये घेतले आणि त्यामुळे तिथली लोक लोकांनी आपला कायदा हातात घेऊन सर्व राजसत्ता उलथून टाकली आणि निवडून आलेले जे पंतप्रधान आहेत शेख हसीना यांना बांगलादेशातून पळून जावं लागलं. आणि अशाच प्रकारे जर भारतामध्ये असे सर्व सार्वजनिक संस्था जर आपलं काम, आपलं कर्तव्य न बजावता असं चालढकलपणा करत असेल तर इथल्या जनतेने काय करावं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की ज्या ज्या सा सार्वजनिक संस्था आहेत त्यांची जबाबदारी आहे, स्वायत्त संस्था आहे की त्यांनी आपल्या निवडणुका लावून घ्याव्यात. कायद्याच्या गोष्टी अडचणी असतील तर जे ते लोक न्यायालयात जातील, त्या गोष्टीची तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला दिलेल्या आखून दिलेल्या रेखीव गोष्टी तुम्ही करत राहा, कारण तुम्हाला स्टाफ आहे, पैसा आहे, सर्व आहे. मग तुम्ही सरकारला धोरणाला सर्व अवलंबून निर्णय घेऊ नका. ही लोकशाही टिकवायची असेल नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदा किंवा विधानसभेच्या निवडणुका या वेळावर व्हाव्यात आणि एक निकोप लोकशाही या ठिकाणी टिकून राहावी. जर या प्रकारे स्वायत्त संस्थांच्या जे काही बसलेले लोक आहेत त्यांनी जर निर्णय घेतला नाही त्याचे गंभीर परिणाम आपल्या लोकशाहीला होणार आहे. म्हणून भांडवलशाही लोकशाही राबवत असताना या अधिकाऱ्यांनी देखील आपलं आपलं लक्ष जनतेवर केलं. लोकांनी लोकांसाठी चाललेले लोकराज्य ही संकल्पना तुम्हाला राबवायची असेल तर नगरपालिका, महापालिका, ग्रामपंचायत, विधानसभेच्या निवडणूक वेळेवर घ्यावेत. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.